नमस्कार सर.
नमस्कार, जय शिवराय. बोला ना पाबळे सर.
जय शिवराय सर. सध्या पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्र आणि म मराठवाड्याच्या काही भागात म्हणजे जी कंडिशन सध्या दिसू चालू आहे पावसाची, जसं की वाऱ्यांची स्थिती, त्याचबरोबर पाहिजे तेवढा हवा पाऊस काही भागात पडतो देखील, परंतु काही भागात पडून लागला तरी ही कंडिशन कुठपर्यंत राहील आणि कधीपर्यंत कव्हर होईल?
हं. अ, नक्कीच प्रश्न व्यवस्थित आहे आणि जे काही शेतकऱ्यांचा विश्वास माझ्यावरती होता, कारण की बरीचशी आशा ह्या एक जुलैला आणि दोन जुलैला आपल्याला पाहायला मिळत होती. ती अ, जवळपास नाराजीमध्ये जमा झालेली आहे, अक्षरशः मध्ये स्पष्ट दिसते.
हो.
आणि विशेषतः ही काही पश्चिम महाराष्ट्र आहे, दक्षिण महाराष्ट्र आहे, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातले काही एक दोन जिल्हे आहेत. या जिल्ह्यांमध्ये पाऊस झालाय, पण कसा सत्तर टक्के भागांमध्ये पेंडवरती पाऊस झालाय आणि तीस टक्के भागांमध्ये फक्त बुरबुर अशी परिस्थिती आली आहे.
हो.
तर ही परिस्थिती जी आहे आठ जुलैपर्यंत जे काही आपण बघतोय फक्त वाऱ्याचा जो जोर आहे अशा पद्धतीने हे चालत राहणार आहे. आणि यामध्ये सुधारणा होईल का हा तुमचा महत्त्वाचा प्रश्न देखील होता. तर यामध्ये सुधारणा फक्त काय होईल की बुरबुर सटकार याच्यावरतीच आपल्याला नऊ दहा तारखेपर्यंत जपून घ्यावं लागेल.
हो.
मात्र वाऱ्याच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर हे वारे आठ नऊ तारखेच्या हिशोबामध्ये पूर्वेकडनं कमी होत आहेत आणि नऊ तारखेच्या आणि आठ तारखेच्या जुलैच्या दरम्यानमध्ये आपला मराठवाडा, विदर्भ हे संपूर्ण वारे आता कमजोर होतील. आणि जे नॅचरल वारे असतात हेच वारे राहतील.
हो, हो.
त्यामुळे ह्या भागातली परिस्थिती जी आहे ती पोषक ठरण्यासाठी अजूनही बारा तारखेची वेटिंग करावं लागणार आहे. आणि एवढंही वाईट वातावरण नाही ज्यामुळे आता पश्चिम महाराष्ट्र जर बोलायचं झालं आणि दक्षिण महाराष्ट्राच्या जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं, नाशिकला, धुळ्याला, छत्रपती संभाजीनगरला सहा जुलै आणि सात जुलै पोषक ठरू शकते.
हो.
यामध्ये फटकारे का होईना पिकांना तग धरून राहण्यासाठी. आणि अहिल्यादेवीनगर परिसर, सातारा, सांगली, बीड जिल्हा, जालन्यामध्ये पुन्हा हलक्या की मध्यम का होईना पावसाची बुरबुरीमध्ये का होईना पिकं चार पाच दिवस तग धरून राहतील अशी कंडिशन आहे. निव्वळ वातावरण हे बखाड किंवा खंड कडक उन्हाचा नाहीये. या दोन तीन दिवसामध्ये ते पाहायला मिळेल एक दहा चार पाच घंट्यासाठी, दोन तीन घंट्यासाठी. पण सिपका सापका शिपका ढगांच्या फळ्या निघणं हे मान्सूनच्या ऍक्टिव्हिटीमध्ये भर आहे. आता आपण जर पाहिलं हे वाऱ्याला रोधक कोणी नाहीये, विरोधक कोणी नाही राहिलेला. म्हणजे झाडं असतील, कुठलं डोंगर माती असतील, हे सगळे नष्ट झालेले आहेत. त्यामुळे ही परिस्थिती वाऱ्यांना अडवण्यासाठी ही कारणीभूत ठरते.
हो.
पण आता आपण कधीच माझ्या अंदाजामध्ये आतापर्यंत तुम्ही पाहिले मी निसर्गावरती कधीच ढकललेली नाहीये. आणि पाऊस झालाय पण साठ टक्के भागांमध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तुमचा पट्टा असेल, ह्या भागामध्ये चांगला झालेला आहे.
नक्कीच साहेब. साहेब, जो कृत्रिम प्रयोग सॉरी कृत्रिम पावसाचा प्रयोग जो मागील काही काळामध्ये आपण केला होता, जसं की तुमच्या माध्यमातून बहुतांश भागामध्ये आमच्या मराठवाड्या साईड देखील केला होता, तर तो करणं शक्य होईल का साहेब नेमकं आता सध्याच्या स्थितीला?
अ, नक्कीच तुम्हाला बरं झालं तुम्ही आठवण काढली आहे. अ, आपण बरंजा साबळे इथे प्रयोग केला होता बघा, आमच्या परिसरातही केला होता, तो सक्सेसफुल ठरला. वारे सुद्धा त्यावेळेस होते. पण कृत्रिम पावसाचा प्रयोग हा एका लोकेशनवर एकाच वेळेस करता येतो.
हो.
म्हणजे जसं की बरंजा साबळे जेव्हा प्रयोग केला होता आपण त्यावेळी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्यांना तो सांगितला होता. त्या कृत्रिम पावसाला ऐंशी मायक्रॉन जी बाष्पकणांची जाडी असणारे ढग जे आहे ते लागतात. म्हणजे आता हे प्रयोग म्हणजे काय माहिती आहे का, क्लाउड सीडिंगचा नावाचा हा प्रयोग आहे, ज्याला sodium iodide, silver iodide, potassium iodide किंवा कार्बन डायऑक्साईड घन रूपामध्ये ते ढगांपर्यंत पोहोचवावं लागतं, ज्यामुळे क्लाउड सीडिंग म्हणजे पाण्याचा जो थेंब आता सध्या जिथे जिथे बुरबुर पडते तिथे तिथे पाण्याचा थेंब हा मोठा पडतोय.
हो.
म्हणजे तोच तीन तीन तास पडणारी बुरबुर पंधरा मिनिटं जरी पडली तर चांदणभरी सुद्धा पाऊस होऊ शकतो. आणि ते बरंजाळा साबळेला आपण गेल्या वर्षी ह्याच जुलै महिन्यातल्या तेरा का चौदा तारखेला आपण दाखवलं होतं. तर हे शक्य आहे, पण इतक्या साऱ्या शेतकऱ्यांसाठी करणं म्हणजे शक्य नाहीये आणि त्याला फारसा खर्च येत नाही.
बरोबर.
सातशे आठ रुपयाचा विषय आहे, कारण की चार पाच मिठाच्या गोण्या पंचवीस पंचवीस किलोच्या आणि थोडंफार रोडीमध्ये मॅग्नेशियम सल्फाईड सिल्वर आयोडाईड असतं, त्यामध्ये त्याचं प्रमाण आणि धूर धूर करणं आणि ढगापर्यंत पाजवणं हे प्रकार आहेत. पण ही वेळ जी आहे विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना येणार नाहीये. मराठवाड्यातल्या हिंगोली, नांदेड पट्टा आहे, लातूर पट्ट्यांना सुद्धा फारशी येणार नाहीये. जालन्यामध्ये सुद्धा फारशी येणार नाही ही वेळ कृत्रिम पाऊस करण्याची. पण पश्चिम महाराष्ट्राला याची गरज पडणार आहे. ज्या भागांमध्ये अक्षरशः पेरणीच रखडली आहे पावसाअभावी, इथे आपण हा प्रयोगाचा प्रयत्न करू शकतो, काही अडचण येणार नाहीये. आता थोडक्यात जर अंदाज आपण तुमच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांना द्यायचा ठरला तर काय होतं, चिंता वाढणार आहे का किंवा परिस्थिती किती खराब आहे का, जर यंदा दुष्काळ आहे का, हे सगळ्यात मोठे प्रश्न तुम्ही मला जे व्हॉट्सअपला पाठवले. तर बघा, याची कंडिशन अशी आहे की यामध्ये पश्चिम महाराष्ट्र म्हणजे अहिल्यादेवीनगर परिसर, सांगली, पंढ पंढरपूर, तुळजापूर जो काही एरिया आहे तो छत्रपती संभाजीनगर सर, इथे बुरबुर जे आहे पाबळे सर सहा सात तारखेला सुद्धा वाढणार आहे, जसं एक दोन जुलैला वाढली.
हो.
म्हणजे एकंदरीत सावली धरून आणि हलक्या शिदोलीचं काय आहे ना वातावरण हे कंटिन्यू आठवडाभर चालणार आहे, कधी कमी तर कधी जास्त प्रमाणामध्ये. जालन्याचंही चित्र बिकट नाहीये, पाऊस हा येत राहील यांना, पण जसं दोन एक दोन जुलैला घडलंय यासारखंच आणि भाग बदलून असणे म्हणजे पहिल्या वेळेस काही ठिकाणी सटकरे चांगले आहे, थोडंफार त्यांना क्रॉसमध्ये जाऊन काही ठिकाणी वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर, धुळे, बुलढाणा हे काही भोकरदन जे काही कन्नड सिल्लोड आहे यासारखी परिस्थिती सुधारू शकते.
तर नक्कीच साहेब, आणि त्याचबरोबर जर काही विचार केला तर आपल्या मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग म्हणजे एकंदरीत संपूर्णच भागामध्ये आपल्या राज्यातील शेतकऱ्यांचा जो विश्वास Todkar हवामान अर्थातच तुमच्यावर आहे. तर साहेब नक्कीच तो विश्वास कायम राहील, कारण की तुम्ही जेवढं पण ज्या पण वेळेस हवामान हवामान संदर्भात जेवढा पण अंदाज शेतकऱ्यांना वेळ दिला पूर्णतः शंभर टक्क्याने एक्झॅक्ट ठरला. काही भागात झाला माग पुढं, जसं की आता अहिल्यानगर देवी असेल या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर इकडं नाशिकचा काही भाग आणि इतर काही भागात ज्या भागात अद्यापही राहिलेलं आहे, जसं की तुम्ही मागील काही काळामध्ये त्याचा आवर्षणग्रस्त प्रणालीच्या याच्या माध्यमातून त्याचा म्हणजेच की हे केलं होतं की हे भाग सुटण्याचे एकमेव कारण आहे. तर नक्कीच साहेब शेतकऱ्यांचा तुमच्यावरती खूप विश्वास आहे आणि मला तरी आशा आहे की नक्कीच कायम देखील त्यांचा विश्वास पुढे राहील.
ते पहा, एकदा अंदाज चुकला की माणूस हरत नाहीये. माझा जो फोकस आहे आता मी इतरांसारखा नाहीये की कंटिन्यू पाऊस नाही पाऊस नाही पाऊस नाही म्हणत राहायचंय.
हो.
कारण की शेती हा व्यवसाय आहे तो रिस्क आहेच, तो रिस्क घेऊन स्वतःच्या विहिरीतलं पाणी देऊन हा करण्याचा व्यवसाय आहे. आणि विशेषतः सांगायचं म्हटलं तर शेतकऱ्यांना हे काही नवीन नाहीये. पश्चिम महाराष्ट्राला काही काही वर्षी तर पिकं जळून पाया घालून सुद्धा आणायची वेळ आली होती. आणि हे पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यातही बऱ्याच ठिकाणी हे घडत राहिलेले आहे. हे काही नवीन नाहीये, कारण की हाय प्रेशर अरबी समुद्रात बनलं की पंधरा ते दीड महिना कधी कधी संपतही नाहीये. पडला तर परतीचा पाऊस या भागांमध्ये सर्वाधिक जास्त पडतो पूर्व विदर्भापेक्षाही. तर ही परिस्थिती आहे आणि याचा सामना देखील दरवर्षी करावा लागणार आणि हे ह्या वर्षीपेक्षा दुप्पट किचकट जे आहे ते पुढच्या वर्षी आहे.
हो.
पण यामध्ये काय होतंय, शेतकरी दुभाजला चाललाय की एकाने सांगायचं बिलकुल पाऊस नाही, पडला तर हलका पडून बिलकुल नाही. हा अंदाज खरा का ठरतोय, कारण की एकरी तेच तुणतुणं राहते. आणि आपलं काय असतं की ठीक आहे पीक तुमचं आहे, अं, जळेलच का, जळणारच आहे, दुबार पेरणीचं आहे असं आपण बोलतच नाही. कारण की आपल्याला पक्क माहिती आहे की ह्या भागामध्ये शंभर टक्के ते थेंब बंद पडणार नाही. यांना तीन चार दिवसाला आठ दिवसाला का होईना बुडबुड येत राहील. आणि गवत असेल किंवा पीक असेल हे सारखे आहेत, यांना हलकेशी थोडी का होईना जर होत राहिले ना तरी ते तग धरून राहते. आज जर मला सांगा साठ टक्के भागामध्ये थेंबच नाही म्हटल्यानंतर हे बाकीच्या शेतकऱ्यांचा फायदा खूप होईल. कसं की उत्पन्न घट होणार आहे आणि ह्या भावांना माल माल जे काय आहे त्यांना भाव वाढ मिळणार आहे. पण शंभर टक्के भागांमध्ये जे काय आहे ही परिस्थिती थोड्या दिवसासाठी राहिलेली आहे. मान्य आहे, वारे आहेत, काही दिवसासाठी तेही संपणार आहेत. हाय प्रेशर जास्तीत जास्त पंधरा ते वीस दिवस राहतं, जास्त काही दिवस राहत नाही. त्यामुळे नक्कीच लो प्रेशर होईल आणि एक चांगला दिलासाची बातमी तुम्हाला प्राईम मेंबरशिप लाईव्ह मध्ये देण्याचा प्रयत्न करेल.
तर नक्कीच धन्यवाद साहेब खूप खूप, कारण की आपला अंदाज नक्कीच शेतकऱ्यांच्या हितकार्यासाठी कायम राहील.